वर्धा जिल्ह्यातील टाकळी ते अलीपुर या मार्गाने रोज शेकडो शेतकरी व विद्यार्थी जाणे येणे करत असतात. मात्र पाणी जास्त झाल्यामुळे सोनपेठ जवळील चंदू मलकापुरे यांच्या शेतात जवळील रोड संपूर्ण खचला आहे. त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. याकडे मात्र आमदार व खासदार यांचे दुर्लक्ष दिसून येत आहे. फक्त मते मागण्यासाठीच लोकप्रतिनिधी गावात येत असतात. मात्र 5 वर्ष गावातील समस्या तसेच अनेक क्षेत्रपालन रस्ते झालेच नाही, अशी चर्चा नागरिक बांधव करीत आहे. रोड कसल्यामुळे या मार्गाने शेतकरी, विद्यार्थी यांना जावे तरी कसे हा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. थोडा जरी पाऊस आला तर संपूर्ण पाणी हे परिसरातील शेतामध्ये शिरते व पूर्ण पीक पाण्याखाली येत असते. याच ठिकाणी रोड वाहून गेला आहे. रोडच्या बाजूला मोठा खड्डा पडलेला आहे. तिथून जाणे येणे हे मोठे अवघड झाले आहे. पूर्ण पाणी रोडवरून वाहते व अलीपुर ते टाकळी हा महामार्ग बंद होतो व पूर्णपणे परिसरातील शेतीमध्ये शिरते. त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसानही झाले आहे. त्यामुळे तिथे मोठा पूल करण्याची गरज आहे. याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने व प्रशिक्षण लक्ष देऊन मोठा पूल तयार करण्यात यावा अशी मागणी शेतकरी बांधव व प्रवासी करीत आहेत. प्रतिनिधी सतीश काय, वर्धा.
मध्य नागपुर का पहला ट्रेनिंग इंस्टीट्यूट जो देता है आपको 100% जॉब गारंटी, अकाउंट्स, फाइनेंस और टैक्सेशन के क्षेत्र में मल्टीपल करियर ऑप्शंस के साथ पाएं जॉब हमारे प्लेसमेंट ऑफिसेस में। आज ही एनरोल करें ICA Edu Skills Private Limited. हमारा पता है plot number 46, Shivam apartment, third floor, opposite Vasundhara IVF centre, doctor Munje Marg, Dhantoli, Nagpur 440012. संपर्क करें 9226466779.